अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आषाढ अमावस्या असणार आहे. आषाढ अमावस्या हिलाच दीप अमावस्या म्हटलं जातं. या दिवशी दीपदान आवर्जून करावं. दीपदान करण्याचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर दीप अमावस्येच्या दिवशी शुभ मुहूर्त काय आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भगवान शिव यांना समर्पित श्रावण महिन्याची सुरुवात ही पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवसापासून होत आहे. या महिन्यात येणारी अमावस्या ही चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आहे. या अमावस्याला आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या या नावाने ओळखलं जातं. दीप अमावस्या या दिवशी आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी व मोक्ष मिळण्यासाठी काही सोपे उपाय देखील केले जातात. असं म्हणतात की या दिवशी पितृकार्य व शिवपूजन केल्यानं पितरांचा आशीर्वाद मिळून भगवान शिवसुद्धा प्रसन्न होतात व जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तर दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्येचा शुभ मुहूर्त, स्नान, दान व दीपदानाचं काय महत्त्व आहे त्याचीच माहिती आपण जाणून घेऊया. तर आषाढ अमावस्येच्या दीप बघा या दिवसाची तिथी ही अमावस्येला सुरुवात ही चोवीस जुलै दोन हजार पंचवीस मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून सुरू होत असून पंचवीस जुलैला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच काय तर चोवीस जुलैला संपूर्ण दिवसभर अमावस्या तिथी असणार आहे. तर शुभ योग जो आहे तो देखील या दिवशी जुळून आलेला आहे. तर ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पंधरा मिनिटांपासून चार वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त हा दुपारी बारापासून ते दुपारी बारा पंचावन्नपर्यंत असणार आहे. अमृतकाल मुहूर्त दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांपासून तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. सर्वार्थ सिद्धी योग हा संपूर्ण दिवसभर असणार आहे. त्यानंतर या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. तर गुरुपुष्यामृत योग जो आहे तो संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून त्याला प्रार आरंभ होत असून दुसऱ्या दिवशीपर्यंत सकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दिवशी म्हणजेच दीप अमावस्येच्या दिवशी तुम्ही ही शुभकार्य आवर्जून करा. अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. जर नदीत स्नान करणं शक्य नसेल तर घरीच घ आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून त्या पाण्याने आंघोळ करा. स्नान झाल्यावर आपल्या पितरांना तर्पण, पिंडदान व श्राद्धकर्म केलं पाहिजे. पितृकार्य झाल्यावर भगवान शिव यांना जलाभिषेक व रुद्राभिषेक या दिवशी आवर्जून करा. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करणं त्याचबरोबर अतिशय पुण्यदायक ठरलं मानलं जातं.
त्याचबरोबर बघा, यथाशक्ती गरीब लोकांना तुम्ही दान करू शकता, अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यानं अत्यंत फलदायी मानलं जातं. प त्याचबरोबर बघा, यानंतर श्रावण महिना सुरू होतो. श्रावण महिन्यात दान, स्नान, पूजन किंवा तप केल्यानं विशेष पुण्य मिळतं. तसेच दीप अमावस्येच्या दिवशी व्रत, पूजा पाठ व तर्पण दिल्यानं व्यक्तीला पूर्वजन्माच्या ज्या काही त्याचबरोबर वर्तमान जीवनातील चुकून केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते असंही म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर हा दिवस जीवनात सुख, शांती व समृद्धी देणारा दिवस मानला जातो. आषाढ अमावस्या या दिवशी दीपदान करण्याचे मुख्य महत्त्व आहे. त्यामुळे सुख, समृद्धी व आनंद मिळतो व घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यासाठी आपल्याला बघा काही ठिकाणी आवर्जून दिवे लावायचे आहेत. तर घराचा मुख्य दरवाजाच्या जवळ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिवा जरूर लावावा. मुख्य दरवाजाच्या जवळ दिवा लावल्यानं घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. त्या घरात सकारात्मक ऊर्जेचं आगमन होतं आणि त्यामुळे घरात सुख, समृद्धी व शांती येते. त्यानंतर या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ आवर्जून दिवा लावावा. आपल्या घरात जर तुळशीचं रोप असेल तर आषाढ अमावस्या या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावावा. तुळशीचं रोप पूजनीय मानलं जातं. असं म्हणतात की तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानं माता लक्ष्मी खुश होऊन घरात धन धान्याची कधीही कमतरता पडत नाही. त्याचबरोबर स्वयंपाकघरात दिवा लावा या दिवशी आवर्जून लावावा. स्वयंपाकघर म्हणजे माता अन्नपूर्णा हिचा वास असतो आणि आषाढ अमावस्या या दिवशी रात्री स्वयंपाकघरात दिवा लावावा. त्यामुळे अन्न व धनाची कधीही कमतरता भासत नाही. त्याचबरोबर जीवनात समृद्धी व खुशाली येते. त्यानंतर पिंपळाच्या वृक्षाजवळ दिवा दिवा लावावा. आपल्या घराच्या जवळपास जर पिंपळाचं झाड असेल तर संध्याकाळी दिवा आवर्जून लावावा, परंतु त्या पिंपळाच्या झाडाला स्पर्श करू नये. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू, ब्रह्मा व शिव यांचा वास असतो. पिंपळाच्या वृक्षाजवळ दिवा लावला त्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळून त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर घरातील देवघराजवळ दिवा आवर्जून लावावा. आषाढ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी नऊ छोटे दिवे लावावे व त्यामुळे मा देवी लक्ष्मीची कृपा मिळते व घरात आनंद, समृद्धी प्राप्त होते. घरातील इडापिडा, दरिद्री, गरिबी, संकट सर्व काही दूर होतात. हे छोटे छोटे उपाय आहे. या दीप अमावस्येच्या दिवशी दीपदानाला खूप सारे महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी दीपदान आवर्जून करा. नाही काही शक्य झालं तर तुमच्या जवळपास अगदी महादेवाचं जरी मंदिर असेल तर त्या मंदिरात या दिवशी आवर्जून दीपदान करा. एक तरी दिव्याचं दान या दिवशी आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.